विरोधकांनी आकस्मिकरित्या आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी शिवाजी महाराजांना अभिवादन न करता राहुल गांधींच्या विरोधात एक गरळ ओकण्याचा एक राजकीय कार्यक्रम करून टाकलेला आहे. राहुल गांधींचं ट्विट हा काही आज शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं मूळ कार्यक्रम असू शकत नाही, मात्र सगळे कार्यक्रम सोडून देऊन विरोधकांनी आता राहुल गांधीच्या ट्विटच्या मागे लागलेले आहेत. हा खेळ काही विरोधकांचा नवीन नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंजीच्या संदर्भात देखील अशाच प्रकारचा गरळ ओकण्याचं काम हे याआधीही झालेलं होतं. राहुल गांधींनी शिवाजी महाराजांना अभिवादन करत असताना, नमन करत असताना, मानाचा मुजरा करत असताना काय म्हटलं तर माय हंबल ट्रिब्यूट. आता माय हंबल ट्रिब्यूट याचा अर्थ काय होतो, तर त्याचा होतो की सन्मान, पुरस्कार, शुक्रिया आणि श्रद्धांजली हे त्याचे मराठीतले ट्रान्सलेशन आहे, हिंदीतले ट्रान्सलेशन आहे. त्यामुळे हा हंबल ट्रिब्यूटचा भाषांतरामध्ये झालेला हा कुठेतरी घोळ आहे. आणि हंबल ट्रिब्यूट म्हणजे मी त्यांना त्यांचा पुरस्कार करतो, मी त्यांना अभिवादन करतो, मी त्यांना नमन करतो, हा त्यांचा त्यामागचा भाव आहे. आता ध चा मा करून विनाकारण घाणेरडं राजकारण विरोधकांनी करू नये हे या निमित्तानं मला स्पष्ट स्वरूपात त्यांना सांगायचं आहे.